नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. आपण हल्ली फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, त्यामुळे बऱ्याचशा खोल्या ह्या वाकड्या तिकडे असतात, पंचकोनी असतात, षटकोनी असतात. पण वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घराच्या खोल्या ह्या शक्यतो चौकोनी किंवा आयताकृती असाव्यात, हवेशीर आणि सुस्थितीत असाव्यात. घराचा कोपरा न कोपरा स्वच्छ असावा. ज्याला आपण ब्रह्मवास्तू म्हणतो तिथे खड्डा किंवा वजन नसावं. घराचे जे दरवाजे असतात ते आतल्या बाजूने उघडणारे असावेत, जेणेकरून जी ऊर्जा आहे ती घरामध्ये राहते. तुमच्या घरामध्ये पूर्वेकडनं जर उजेड येत नसेल, ऊर्जा येत नसेल, खिडकी दरवाजा काही नसेल तर तुम्ही पूर्व भिंतीला कपाळी माणिक असलेला एक सूर्यप्रतिमा लावू शकता आणि त्या सूर्यावरती एक स्पॉटलाईट टाका जो वॉर्म व्हाईट कलरचा असावा. हॉलच्या पूर्व पश्चिम भिंतीला संपूर्ण कुटुंबाचा फोटो लावला तरी चालेल, फक्त उत्तर आणि दक्षिण भिंतीला मात्र कुटुंबाचा फोटो लावू नका. कुटुंबाचा फोटो लावताना एक मात्र लक्षात घ्या की त्यामध्ये एखादा मृत व्यक्ती असेल तर अशी फ्रेम बदलावी. मृत व्यक्तीला जिवंत व्यक्तींच्या फोटोमध्ये आणि तसा फोटो लावणं टाळावं. त्या मंडळींना वस्तू लागतील, हे लागेल ते लागेल म्हणून जपून ठेवायची सवय असायची, त्यामुळे घरामध्ये अख्खा कबाडखाना तयार होतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरामध्ये न वापरातल्या ज्या वस्तू असतील, खराब झालेली उपकरणं असतील, ज्याचा तुम्हाला उपयोग नाही, अशा वस्तू ठेवू नका. गळके नळ, भिंतीला ओल येणं या गोष्टी सुद्धा त्रासदायक मानल्या गेल्या. तुम्ही विद्यार्थी असाल आणि तुम्हाला अभ्यास करताना जर मन लागत नसेल तर पूर्वेकडे तोंड करून अभ्यासाला बसावं. पश्चिम किंवा उत्तरेला तोंड करूनही तुम्ही बसू शकता. तुमच्या अभ्यासाच्या जागी एक सुंदरशी सरस्वतीची प्रतिमा किंवा मूर्ती जरूर ठेवावी. अभ्यासगृहामध्ये कोणत्याही हिरो हिरोईनचे फोटो अजिबात नसावे. आईवडिलांचा फोटो अभ्यासिकेमध्ये जरूर लावा. घरामध्ये तुम्हाला पैसा कायम टिकून राहावा असं वाटत असेल तर त्यासाठी घराची नैऋत्य दिशा अत्यंत महत्त्वपूर्ण मानली आहे. त्यामुळे तिजोरी आणि कपाट जे काही आपण घरामध्ये ठेवतो, दागदागिने पैसे ठेवतो, ते दक्षिण बाजू किंवा नैऋत्य बाजूला ठेवावं आणि ती तिजोरी शक्यतो उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून उघडणारी असावी. तिजोरीच्या आतून चारी बाजूने आरसे लावले तर त्याचा खूप चांगला उपयोग होईल. लावून पहा आणि करून पहा, मला जरूर सांगा. झिबू कॉईन किंवा पायराईटचा जो दगड असतो तो आपण पैशाच्या कपाटामध्ये ठेवू शकता, ताटलीमध्ये ठेवू शकता किंवा एखादी कुबेराची मूर्ती तुम्ही उत्तरेकडे तोंड करून ठेवू शकता. याचबरोबर घरातल्या पूजेमध्ये मेरू श्रीयंत्र जरूर ठेवा. रोजचं घरातली देवपूजा केल्यानंतर जे निर्माल्य असतं ते हल्ली नदीमध्ये टाकून देत नाही, त्यामुळे असं निर्माल्य एका पिशवीत भरून शक्यतो कुठेतरी झाडांमध्ये वगैरे टाकावं किंवा कुंड्यांमध्ये त्याची रचना करावी, साठवावं ते, त्याचं कंपोस्ट खत तुम्ही तयार करू शकता. असं जे निर्माल्य आहे ते पायदळी येणार नाही याची खबरदारी घ्यावी.
आपल्या घराचा दरवाजा हा नेहमी सुशोभित असावा असं मी नेहमी म्हणतो, त्यामुळे त्याला रुद्राक्षाचं तोरण किंवा कोणतंही तोरण जरूर असावं. त्याचबरोबर तुम्ही चंदनाचं अत्तर तुमच्या चौकटीला लावा आणि मला जरूर अनुभव सांगा. गोमूत्रामध्ये थोडीशी हळद टाकून जर तुम्ही उंबऱ्यावरती अमावस्या पौर्णिमेला जर ती स्प्रे केली किंवा शिंपडली तर त्यांना सुद्धा खूप चांगली सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. याशिवाय तुम्ही घरामध्ये हिना, लोबान आणि गुग्गुळ या तिन्ही उदबत्त्या जर ॲट ए टाइम लावल्यात सकाळच्या वेळेस, आमची सात्विक अगरबत्ती नावाची अगरबत्ती आहे ज्याच्यामध्ये या तिन्ही आपल्याला एका वेळेस लावता येतील. फक्त ती दिवसातनं 2 वेळा न लावता एकदाच या तीन उदबत्त्या ॲट ए टाइम लावायच्यात, हिना, लोबान आणि गुग्गुळ. त्याचा जो मिळणारा परिणाम आहे तो दिवसभर तर राहीलच राहील, परंतु असं म्हणतात की हिना, लोबान आणि गुग्गुळ एकत्र जर जळत असेल तर त्या ठिकाणी नाथांची कृपा प्राप्त होते, नाथांचं अस्तित्व आपल्याला पाहायला मिळतं. आपण हे जरूर करा आणि मला अनुभव कळवा. आपल्याला वास्तुशास्त्रविषयक काही प्रश्न असतील तर ते जरूर कमेंटमध्ये मला विचारा, म्हणजे त्यांची उत्तरं देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. परंतु बरेच प्रश्न तेच तेच असल्यामुळं यापूर्वी ज्याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे त्यावरती मात्र व्हिडिओ बनवला जाणार नाही. तुमचे काही नाविन्यपूर्वक प्रश्न असतील तर त्यावर नक्कीच वास्तुशास्त्रीय माहिती देण्याचा माझा प्रयत्न राहील. Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि तुमच्या मित्रमंडळींना सांगा. पुन्हा.